नमस्कार मित्रांनो, चला मग आता राहिलेली बोक्याची गोष्ट ऐकायची ना पुढची, गंगाबाईचा विश्वासमधली. चला तर मग ऐकूयात आता ती. तिथे विश्वासच्या टीमनं सामना तीन शून्य न जिंकला होता. हरलेल्या टीमचे व्यवस्थापक आणि प्रशिक्षक नरेश गुरव मुद्दाम विश्वासला भेटायला आले. तो दादाजवळ उभा राहून घाम पुसत होता आणि दादाची शाबासकी घेत होता. प्रितिश लाहिरी पण त्याला काही टिप्स देत होता. गुरव म्हणाले, काय रे मुला, तुला निवडलं तर महिन्याच्या कॅम्पला येशील का? चौदा वर्षांखालील निवडक चाळीस मुलांसाठी हा ट्रेनिंग कॅम्प आहे गोव्याला. विश्वासला काही कळलं नाही, तो गांगरला होता. मग दादानं पुढं होऊन सूत्र हातात घेतली. विश्वासच्या वतीनं बोलणी केली. लाहिरीनंही नरेश गुरवांना शंका विचारून माहिती काढली आणि खात्री करून घेतली. गोव्याची म्हांब्रे मायनिंग कंपनी महाराष्ट्र आणि गोव्याच्या मुलांसाठी फुटबॉल ट्रेनिंग सेंटर सुरू करत होती. राहण्या जेवण्याचा सगळा खर्च करून निवड झालेल्या मुलांना भत्ताही मिळणार होता. भत्ता म्हणजे स्टायपेंड मुलांनो. गुरव म्हणाले, म्हांब्रेच्या मोठ्या मुलाशी माझी दोस्ती आहे, मी तुझी शिफारस करू का? दादा म्हणाला, जरूर करा, मी याच्या आईशी बोलेन. विश्वासचं लक्ष नव्हतं, त्याला लवकर निघायचं होतं. धावत पळत विश्वास हॉटेलात आला तेव्हा हॉटेल अर्धवट बंद असलेलं त्याला दिसलं. म्हणजे दार उघडं होतं पण व्यवहार थांबले होते. तो जवळ जवळ गेल्यावर त्याला समजलं की हॉटेल मालकाला पोलीस ठाण्यावर नेलंय. धाड पडली हॉटेलावर. ते दोघं कुठे आहेत माझ्या बदली आले होते ते? त्यांना पण नेलं पोलिसांनी? विश्वासनं घाबरून विचारलं. ते घरी गेले सुखरूप हे कळल्यावर त्यानं सुटकेचा निश्वास टाकला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गंगाबाई पेढे घेऊन आली होती. बोक्याचे बाबा घरी नव्हते, पण बोक्या, आई आणि आजीला तिनं पेढ पेढे दिले. कसले ग पेढे? बोक्याच्या आईनं विचारलं. बाई, विश्वासची फुटबॉलच्या स्पेशल कोचिंगसाठी निवड झाली. आपल्या राज्यातनं तीस मुलं निवडली असं ऐकलं. विश्वासला पैसे बी देणार हायत आणि सगळी सोय बी करणार हायत. बोक्या गालातल्या गालात हसत गंगाबाईंचं ऐकत होता. वा वा, फारच छान झालं हो, आजी म्हणाली. बघ, आणि तू मारायचीस त्याला फुटबॉलचा नाद आहे म्हणून, आई म्हणाली. नाय हो, लय गुणी हाय माझा विश्वास. त्या हसत होत्या आणि हसता हसता बोक्याच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. गंगाबाईच्या त्या स्पर्शात बरंच काही होतं.
विश्वास पणजीला जायला निघण्याआधी त्याला बोक्याच्या आईनं घरी येऊन जा असं सांगितलं होतं. त्याला भेटवस्तू म्हणून स्टॉकिंग्स आणि फुटबॉलचे बूट द्यायचे होते. हे खरेदीचं काम दादानं केलं होतं. मस्त पॅक पॅक केलेल्या मोठ्या बॉक्सवर चिकटवायच्या चिठ्ठी लिहिण्याचं काम बाबांनी बोक्यावर सोपवलं. तुझंच नाव लिही फक्त, आमची नकोत. बोक्याकडून सप्रेम विश्वासला असं लिही. बोक्या हळूहळू चांगल्या अक्षरात लिहू लागला. अरे हे काय इस्वास लिहाय काय लिहिलंय? सगळे हसू लागले. मुद्दामच लिहिलंय तसं, गंगाबाईंना बरं वाटेल, बोक्या म्हणाला. तर मुलांनो, कशी वाटली आजची ही गोष्ट बोक्याची? यातनं काय शिकलात तुम्ही? किती मेहनत घेत होता ना तो विश्वास त्याच्या फुटबॉलच्या पॅशनसाठी. अशीच कशाची न कशाची पॅशन घेऊन त्यात टॉपवर जायला हवं की नाही, खूप सारी मेहनत आणि चिकाटीपूर्ण काम करून. तर ह्याच विचारासोबत आज आपण सगळे मस्त झोपूयात. Good night. Stay tune till next गोष्ट. Bye bye.
Bye bye.